मावशी, तुम्हाला नालीसाठी काही अ, त्रास आहे का या?
भरपूर त्रास आहे भैया. आम्ही सारखं दार लावून बसताव बघा, सगळं पाणी येतं घाणच्या घाण.
लय त्रास आहे बुवा आम्हाला. शेपटाच्या आळ्या तो का त्या खिडकी वाटी सोडला येतात ते बार कसं करायचं
आम्ही
मध्ये येतात का?
सांगा तुम्ही.
सारखं सतत दार लावून बसताव भैया.
हा चिरट तर होते पावसाळ्यात, तर आता ती नरकुंड आहे, ती संडास बाथरूमचे पाण्याची खड्डे केलेले आहेत का, ती पाणी येऊ लागली इकडं आम्हाला.
आपण पहिल्या व्हिडिओपासून पाहत आलो आहोत की आता आपण गंगापूरच्या म्हणजे ग्रामपंचायत कार्यालय गंगापूर, तालुका जिल्हा लातूर याच्या ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये असणारं एक अ, वस्ती आहे, त्याला बस स्टँड असं म्हटलं जातं.
हं
त्या बस स्टँडच्या वस्तीवरती आहोत आपण. काही ठिकाणी नालीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि काही ठिकाणी हे बघा बोगस कारभार ग्रामपंचायतचा आपण पाहू शकताय.
तो काही नरकुंडाचं संडासचं शेपटी संडास ते ह्याचे संडास हौदाचे केलेले सगळे सोडले तर पाणी इकडं आम्हाला.
आणि हा रहदारीचा रस्ता आहे, अ, लोकांचं जाणं येणं इथून चालूच आहे, तरी ग्रामपंचायतचा कारभार पाहू शकताय आपण.
एवढं भया करून द्यायला लावा, आम्हाला लय त्रास झाला. आणि तो का तिथं हो का हो का इकडे या, हो का ही तुम्हाला दाखवते, या इथे जरा, या इकडे.
कुठं कुठं कोंबडे कापतात?
हम्म चांगलंच बोलते त्या, माहित नव्हतं मला. इकडे आहे हो का, ही बघा हे कोंबडे कापलेला आम्ही माणूस मेल्याने बसला मड्याचे बसले मड्यापाशी. हो का ही ही दोन टपरीचे कोंबडे कापलेले वास नरकुंड इथं. सांगा आता आम्हाला, हाना पायातलं काढून खेटर दोन. हो का ही कोंबडे कापले सगळं पाणी इथं जरा हुबार दिना का इकडे वार आलं की जरा.
इथं कोंबडे पण कापले जातात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की कोंबडी जिथं कापतात तिथे एक धार्मिक ठिकाण म्हटलं जातं की त्यांच्या त्यांच्या समाजाचं ते समाज मंदिर पण आहे, आपण पाहू शकता ते पण.
हं हं
समाज मंदिराच्या आवारामध्ये अशी घाण योग्य वाटत वाटेल का?
हो का बघा की तुम्हाला दिसतंय की दिसला नाही. हे आमचं दोस्त दुकाने कवड लावून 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 बसून बाहेर आलं की दोस्त लोक आले की हे कोंबड्याचं तर आधी काढा बघा साहेब तुम्ही, कुठं बी माळा कापून खावा म्हणा तुम्ही.
हे लातूर गंगापूर मुख्य रस्ता, हा मुरुडहून येणारा रस्ता आहे आणि इकडं लातूरकडे जाणारा.
हा पूर्ण सांगते दहा वर्षापासून.
नमस्कार. महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील बातम्या झटपट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा राष्ट्रशक्ती लाईव्ह न्यूज आणि सोबत बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपल्या हक्काचे चॅनल म्हणजे राष्ट्रशक्ती लाईव्ह न्यूज चॅनल.